मी फक्त 2 मिनिटात माझं म्हणणं सांगणार आहे. जसं पेशवाईमध्ये ढचा मा केलेला आहे, त्याच पद्धतीने धनगरावरती एक शब्द छल करून बोली भाषेतल्या एका अपभ्रंश करून धनगरमध्ये त्यांची गणना केलेली आहे. वास्तविक धनगर नावाचा समाज कुठेही अस्तित्वात नाही. आपल्या बोली भाषेमध्ये, महाराष्ट्राच्या बोली भाषेमध्ये, मराठीच्या बोली भाषेमध्ये याला र टाकून सगळ्या धनगडाच्या सवलतीपासून आपल्याला जाणीवपूर्वक वंचित ठेवलेला आहे. आणि त्याच्यासाठी हे आता जे भाषण करून गेले महाशय टोपे, असली लोक सुद्धा सर्वस्वी जबाबदार आहेत. लक्षात आलं का? यांचा गळा तुम्ही फार योग्य पद्धतीने पकडला इथं, कारण की इलेक्शन आहे म्हणून आता हे फार गोड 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 बोलणार. यांना, या टोपेंना तुमच्या कोणत्याही मागणीच्या संदर्भातली काहीही त्यांना अपेक्षा नाही किंवा काही आपुलकी नाही आहे त्यांना. सर्वस्वी हा मनुष्य सगळ्या ओबीसीच्या सर्रासपणाने विरोधात आहे, विरोधात. लक्षात आलं का? यांनी जाणीवपूर्वक समजा आरक्षणाचा प्रश्न केंद्राशी संबंधित आहे, केंद्राशी संबंधित आहे असं आपण जरी गृहीत धरलं तर यांनी शिक्षणाच्या बाबतीमध्ये धनगर समाजाला जाणीवपूर्वक वंचित ठेवलेला आहे. जाणीवपूर्वक स्वतःला शिक्षण सम्राट म्हणून घेणारे लोक, मला सांगा, धनगर समाजाचे गावोगाव किती शिकलेले आणि किती नोकरीला लोक आहेत? या परिस्थितीचं आपल्या सगळ्याला अवलोकन करावं लागेल आणि यांची दादागिरी, राजकीय दादागिरी आपल्याला मोडून काढावी लागेल. त्याच्याशिवाय तुम्हाला काहीही तुमच्या पदरात पडणार नाही आणि तुम्हाला असाच येऊन रस्त्यावरतीच येऊन संघर्ष, संघर्ष आणि संघर्ष करावा लागणार आहे. तुमच्या प्रत्येक संघर्षामध्ये मी सगळ्यात अग्रभागी राहत जाईल. फक्त मला तुम्ही कल्पना देत चला, कशा प्रकारची चळवळ आहे, काय नाही, त्या सगळ्या चळवळीच्या अग्रभागी मी राहणार आहे तुमच्या. धन्यवाद.